पहिली आमची गुरुपौर्णिमा येणार होती मठामधली. आज मठाला 4 वर्ष पूर्ण झाले. पहिल्या गुरुपौर्णिमेला महाराज बोलले, आपल्या मठामध्ये तू पारायण सेवा सुरू कर.
ओके.
सुरुवातीला सेवा सुरू केली, एकच व्यक्ती पारायणाला बसलेला. त्या व्यक्तीला काही मला पण थोडंफार ज्ञान नव्हतं, मी आपण अज्ञानीच आहे, महाराज जे ज्ञान देतात त्याच्यानेच मी लोकांना योग्य ते मार्गदर्शन करतो आणि ती महाराजांची इच्छा आहे.
हम्म. बरोबर.
ज्यावेळी आपल्या मठातली आरती बंद केली, म्हणजे सोसायटीतल्या लोकांना ह्याची अडचण होती आरतीची, एक 20 मिनिटाची आरती होती. सगळे स्वामी भक्त आम्ही जमले गेलो. सगळ्या स्वामी भक्तांच्या अंतकरणात महाराजांची आरती सुरू व्हावी हे खूप चुकीचं झालं आहे असं प्रत्येकाला वाटत होतं.
हम्म,
सगळेजण स्वामी भक्त जमलो आणि साकडं घातलं. आणि फुरसुंगीमध्ये 2-3 मंदिर आहेत, तिथं चोरी झाली गेली. त्या काळात जरा चोर म्हणजे भरपूर फिरत होते आणि 2-3 मठातनी मंदिरातनी चोरी झाली.
हम्म,
म्हणजे माझ्यावेळी त्यावेळी पण शंका आली, महाराज आता हे तुमच्या पादुका ठेवल्यात, म्हणजे आता 1.25 किलो म्हणजे 1 लाख 1.5 लाख रुपयाचा विषय होता. म्हणजे काही लोकांनी मठ म्हणजे बंद करा इथपर्यंत आदेश आला गेला आणि मठ बंद पण झाला.
ओके. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन पॉडकास्टमध्ये. तर आजचा जो पॉडकास्ट आहे तो स्वामींवर होणार आहे आणि खूप सारे असे चमत्कार स्वामींनी आपल्याकडे जे गेस्ट आलेत त्यांना दिलेत आणि त्यानंतर काय त्यांच्या आयुष्यामध्ये बदल झाला आहे आणि त्यांच्या लाईफमध्ये त्यांनी काय चेंजेस केलेत आज आपल्याला ते ऐकायला मिळणार आहे. नमस्कार दादा.
नमस्कार,
तर तुम्ही अगोदर आपल्या ऑडियन्सला एक शॉर्ट इंट्रोडक्शन द्या तुमचं, तुम्ही तुमचं नाव आणि तुम्ही कुठून आलात.
माझं नाव शेखर, मी पुण्यावरून आलो आहे, फुरसुंगीवरनं. स्वामी आमच्या घरी कसे आले हो अनुभव सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे खास.
ओके. तर दादा, ही भक्तीची सुरुवात कशी झाली स्वामींची? काय लाईफमध्ये असे तुमच्या प्रसंग आला होता ज्यानंतर तुम्ही स्वामींची भक्ती स्टार्ट केली की अगोदरपासून घरी स्वामींची भक्ती होती?
नाही, सुरुवातीपासून आमच्या घरी भक्ती नव्हती स्वामींची, पण ज्यावेळेस आम्ही म्हणजे स्वामींच्या आशीर्वादाने आम्हाला जागा झाली, जागा झाल्यानंतर माझी खूप इच्छा होती घरामध्ये स्वामींची मूर्ती आणायची. तर मग त्या हिशोबाने आम्ही स्वामींची मूर्ती आणली. पण पहिल्या दिवशीच वास्तुक शांतीच्या दिवशी ज्यावेळी स्वामींची प्राणप्रतिष्ठा आपल्याला वरच्या मजल्यावर करायची होती, म्हणजे ज्या ठिकाणी आपण वास्तव्याला होतो त्या ठिकाणची तिथं करायची होती. तर तिथं त्या पहिल्या रात्री म्हणजे पहिल्या दिवशी जे वास्तुक शांतीचा दिवस होता त्या दिवशी महाराजांनी 4:30-5 वाजता म्हणजे दारात सांगण्यात आलं, म्हणजे एक म्हातारी व्यक्ती आली आणि ती बोलली, माझी बहीण तिथं रांगोळी काढत होती आणि तिला सांगण्यात आलं की तुमच्या घरी आज योगीराज येणार आहे आणि इथून पुढचं जे तुमच्या घरी स्वामी भक्ती करत आहे त्याच्या आयुष्यात खूप संकटं पण येतात, पण त्याला एवढंच सांगा, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी, एवढंच बोलून तिथून सुरुवात झाली म्हणजे स्वामी भक्तीत येण्याची जास्त
ओके. ओके. त्याच्या अगोदर असं स्वामींची, नुसतं स्वामींची भक्ती नव्हती त्याच्या?
नव्हती. फक्त नामस्मरण चालू होतं, मंदिरात जायचं, मठात जायचं, पाया पडायचं, एवढंच म्हणजे रुटीन चालू होतं.
हां हां हां. ओके. ओके. हां हां. मग नवीन वास्तू घेतल्यानंतर तुमचं हे?
नवीन हा म्हणजे माझी इच्छा होती स्वामींना आपल्या घरात आणायचे, पण ती मूर्ती भेटताना पण खूप अडचणी काहीच नाही आल्या.
हां. ओके. ओके.
महाराज म्हणजे अचानक आले, 4 दिवसात मूर्ती बुकिंग झाली, पंढरपूरवरून आणली गेली आणि तिथून महाराजां म्हणजे आशीर्वाद त्यांना एक एक भेटायला सुरुवात झाली आम्हाला.
ओके. मग काय असे चमत्कार झाले त्याच्यानंतर?
चमत्कार म्हणायला तर त्यांचे खूप आशीर्वाद आम्हाला भेटले. ज्यावेळी महाराज आमच्या घरामध्ये म्हणजे वरती होते म्हणजे पहिल्या मजल्यावर, त्यावेळी माझ्या भावाच्या पोराचं ॲडमिशन RTOमधनं म्हणजे अचानक झालं गेलं, वेटिंग लिस्टला लागलं गेलं, ते लागलं गेलं आणि आमच्या आईला कॅन्सरसारखा आजार झाला. त्यात म्हणजे गॅरंटीच दिली नव्हती आमच्या आई जगल का नाही म्हणून. पण महाराजांच्या आशीर्वादाने तिच्या म्हणजे रिपोर्टमध्ये आले गेले की दोन्ही किडन्या खराब झाल्या आहेत आमच्या आईच्या आणि KEM हॉस्पिटललाच आपल्या मुंबईला ऑपरेशन करण्यात आलं.
ओके. ओके.
पण ऑपरेशन झाल्यानंतर रिपोर्ट ज्यावेळी काढले गेले तेव्हा एक किडनी चांगली दाखवली महाराजांच्या आशीर्वादाने. तिथून पुढं ओढ जास्त लागली महाराजांची. आणि मग एक म्हणजे स्वामी महाराज आपल्या घरी येऊन आपल्या घराला 8 वर्ष पूर्ण झाले. तर 3-4 वर्षानंतर महाराजांनी स्वप्नात दृष्टांत दिला आणि आज्ञा केली की तू आता माझा मठ बांध.
Okay.
ज्यावेळी मग मठ बांधण्यासाठी सुरुवात केली, हातात 1 रुपया नव्हता, कोरोनाचा काळ सुरुवात झाली होती सुरुवातीलाच.
Okay.
आणि अशा वेळी महाराज आता काय करू, सगळ्यांचे जॉब जात होते, सगळे हतबल झालेले होते. पण महाराजांनी अशी लीला केली की स्वप्नात सांगितलं गेलं तुला पैशाच्या अडचणी 100% येणार आहे, पण तू घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. ह्यो मोठा खूप त्यांनी आधार दिला.
Okay.
आणि ते ज्यावेळी मठ म्हणजे बांधण्यासाठी सुरुवात केली एक 2-3 दिवसानंतर आणि मठाचा म्हणजे पायारंभ सुरू केला आपण.
Okay. Okay.
सुरू केल्यानंतर पण भरपूर एक 2-3 महिन्यातच महाराजांनी मठ पूर्ण करून घेतला, महाराज विराजमान झाले मठामध्ये.
Okay.
तिथून पुढचे तर अनुभव भरपूरच आहे. एक पहिली पौर्णिमा यायच्या आधी एक 10-15 दिवस मठात चोरी झाली.
ओके. हां.
चोरी झाल्यानंतर असा विषय घडला, मठात चोरी झाली, कुलूप तोडलं गेलं मठाचं, म्हणजे खालच्या मजल्यावर आपला मठ आहे तिथं मठाचं कुलूप तोडलं गेलं आणि चोर आतमध्ये गेले. त्यांनी सगळ्या पूर्ण लाईटी बिटी लावल्या आणि चांदीचा तांब्या महाराजांना केलता असं पाणी पिण्यासाठी, तो एक 2-3 दिवसच झालेलं आणि त्या चांदीच्या तांब्यावर लेबल बिबल पूर्ण म्हणजे होतं आणि दानपेटीत पण 7-7 हजार रुपये होते.
ओके. हां.
पण महाराजांची लीला काय होती कोणाला म्हणजे माहीत नव्हतं.
ओके.
चोर आतमध्ये गेले, त्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न होता म्हणूनच आतमध्ये गेले असेल ना. पण दुसऱ्या दिवशी आम्हाला समजलं गेलं सकाळच्या पारी असाच आपला मठ तोडलं गेलंय, वरती आम्ही राहतो तिथं लॉक लावलेलं म्हणजे सेफ्टी डोअरला, म्हणजे आम्ही बाहेर न पडू म्हणून. पण आतमधल्या कुठल्याच वस्तूला महाराजांनी हात लावून दिला नाही. तो पहिला चमत्कार घडला.
ओके. म्हणजे ते तांब्या वगैरे काय तसाच होता.
काहीच नेला नाही त्यांनी महाराजांनी, म्हणजे महाराजांच्या समोरचं दानपेटीचं छोटंसं कुलूप आहे त्याला पण हात लावू शकले नाही.
ओके. अच्छा.
मग या आतमध्ये महाराजांनी काय चमत्कार केले केले असेल, चमत्कार झाला.
ओके. म्हणजे ते ऑब्व्हियसली प्रयत्न तर केले असेल, पण काहीतरी असा चमत्कार झाला, कारण की चोर आलेत म्हटल्यावरती ते.
त्यांचा हेतू चोरीचाच होता, पण महाराजांनी चोरी करून दिली नाही, ही पहिली लीला तर त्यांनी दाखवली.
हो हो, करेक्ट. हां हां.
आणि मी तो चांदीचा तांबे मी खूप म्हणजे आपण भाजीला जा, कुठं खर्च म्हणजे किराण्याच्या दुकानात जा, एक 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 रुपया साठवून असं मी सेपरेट पैसे महाराजांसाठी चांदीचा तांब्या घ्यायचा या हेतूने ठेवले गेलेले ते पैसे.
Okay okay.
आणि त्या फक्त ठेवताना असा विषय झाला, ज्यावेळी पहिल्या दिवशी मी ठेवला चांदीचा तांब्या, माझ्या मनात पण शक आला, महाराज आता तुमचा तांब्या तर मी ठेवतोय पण चोरी बिरी झाली तर. आणि दुसऱ्या दिवशी महाराजांनी अशी लीला केली की चोरी झालीच.
हां.
पण महाराजांना ज्यावेळी तांबे ठेवला गेला, महाराजांना म्हणलं महाराज हे खूप कष्टाने तांबे तुमच्यासाठी तयार केलेला आहे आणि या तांब्याची तुम्हीच काळजी घेतली.
ओके. हां हां.
तिथं त्यांनी पहिला म्हणजे संदेश दिला, बाबा मी तुझ्या पाठीशी घाबरू नको,
म्हणजे तुमच्या मनात शंका होती की चोरी वगैरे झाले तर, आणि महाराजांनी दाखवलं पण जरी काय झालं तरी हा बरोबर.
चोरी होतोय का काय होत झालं तर दाखवलं, मी आहे घाबरू नको. हा म्हणजे तो एक पहिला अनुभव आला.
आणि तिथून पुढचे पण भरपूर अनुभव येतच गेले. तिथं लोकांना असं केलं की आपण या मठाची कुठं पब्लिसिटी केली नाही, कुठं बोर्ड लावला गेला नाही.
ओके. हां, हां, हां.
माझी अशी इच्छा होती की महाराजांच्या मठात ह्या महाराजांच्या इच्छेने व्यक्ती आली पाहिजेत आणि तसंच घडलं गेलं.
हं.
महाराजांच्या इच्छेने एक एक व्यक्ती येत गेले आणि आज मठाला भरपूर लोकं जोडले गेलेत आणि भरपूर लोकांच्या इच्छा आकांक्षा महाराजांनी पूर्ण केल्यात.
हं. ओके.
आणि असं पण झालं, मग महाराजांनी पादुकांची आज्ञा दिली.
ओके.
माझ्या आता चांदीच्या पादुका कर, चांदीच्या पादुका 1.25 किलोच्या महाराजांना पाहिजे होत्या. त्यावेळेस पण महाराज म्हणजे पादुका करताना माझ्या हातात एक रुपया नव्हता. आणि अशी घटना घडली गेली. आम्ही ज्या सोसायटीत राहतोय त्या सोसायटीतले म्हणजे काही लोकांनी मठ म्हणजे बंद करा इथपर्यंत आदेश आला गेला आणि मठ बंद पण झाला.
ओके. ओके.
म्हणजे आरती सुरू होती महाराजांची, सगळे म्हणजे विधिवत महाराजांचे उपचार म्हणजे पूजापाठ चालू होते.
हं.
आपल्याला काही एवढ्या गोष्टी माहीत नाही, पण महाराज सगळे सांगत होते कुठल्या ना कुठल्या माध्यमातून.
हो, हो, हो.
महाराजांनी पादुकाचा आदेश केला, मठ बांधण्यापर्यंत म्हणजे बंद करण्याची आज्ञा म्हणजे लोकांनी सांगितलं गेलं.
हं.
म्हणजे पॉलिटिकल लोक जरा जमली गेली तिथं, म्हणले याला कुणी कार्याला मदत करायची नाही.
अच्छा.
आमच्या सोसायटीत घडली गेली घटना, पण फक्त एवढाच विश्वास होता, मला माहीत होतं हे महाराजांचं कार्य आहे, आपण आपलं घर चालवत नाहीये, महाराजच हे कार्य पूर्ण करतील.
ओके, ओके.
आणि त्यावेळी मी त्या लोकांना पण सांगितलं गेलं, म्हणजे जे एक 25-30 लोक होते त्यांच्यासमोर मी बोललो, असं आहे महाराजांचं कार्य, महाराजांना काळजी, तुम्ही आम्ही करणारे कोण आहे. आणि तसंच घडलं गेलं.
हं.
महाराजांनी ते कार्य पण निर्विघ्नपणे करून घेतलं.
ओके.
पादुका विराजमान झाल्या. तिथून पुढचे पण अनुभव खूप छानच आले. पादुका पण ठेवताना आमच्या फुरसुंगीमध्ये मी राहतो आणि फुरसुंगीमध्ये 2-3 मंदिर आहेत, तिथं चोरी झाली गेली. त्या काळात जरा चोर म्हणजे भरपूर फिरत होते आणि 2-3 मठातनी मंदिरातनी चोरी झाली.
हं.
त्यावेळी माझ्या मठात म्हणजे माझ्यावेळी त्यावेळी पण शंका आली, महाराज आता हे तुमच्या पादुका ठेवल्यात, म्हणजे आता 1.25 किलो म्हणजे 1 लाख 1.5 लाख रुपयाचा विषय होता.
हं.
पण महाराजांनी त्यावेळी पण आज्ञा केली, तू घाबरू नको, या पादुका माझे, ज्यावेळी या पादुका कोण हात लावेल त्यावेळी पुढची काय म्हणजे कारवाई मी करेल, तू करायची गरज नाहीये.
Okay, okay.
म्हणजे त्यावेळी पण महाराजांनीच तारून नेलं, असा विषय झाला.
अच्छा, अच्छा. म्हणजे तिथे तुम्ही जी पण गोष्ट त्या मठामध्ये करताय ते सेफच आहे.
मटा घडली गेली. हा. आणि आरतीच्या म्हणजे ज्यावेळी आरती बंद करण्यात आली की म्हणजे कसं असतं, माणसाला मीपणा, मोठेपणा, गर्व, अहंकार असतो.
हं. हं, हं.
आणि या ठिकाणी आम्ही असं केलं, महाराज या ठिकाणी तुमच्या इच्छेने व्यक्ती आले पाहिजेत आणि असा व्यक्ती पाठवा की त्याला स्वामी कार्याची तळमळ आहे आणि तुमच्या इच्छेने येईल आणि तुमच्या इच्छेने टिकल. आणि तशीच व्यक्ती महाराजांनी आणली.
बरोबर.
जे महाराजांच्या मठाला जोडले गेले त्या व्यक्तींना महाराजांनी दूर केलं, कारण ती त्यांची इच्छा असेल, का दूर केलं हे त्यांनाच माहीत असेल.
ओके. हं.
पण खूप छान कार्य चाललं आहे, पारायण सेवा आहे.
हं.
आपण संकल्प आपल्या इथं जो केला जातो तो संकल्पामध्ये अर्धी निम्मी महाराज इच्छा पूर्ण करणारे असे संकेत पण देतात. आज त्या म्हणजे संकल्पनेतनं खूप लोक मठामध्ये येत आहे, लांब लांबनं येत आहे आणि खूप लोकांना अनुभव आला आहे, त्यांनी भरपूर लोकांना सांगितलं गेले आणि तसंच महाराजांचं कार्य वाढलं गेले.
ओके. ओके. तर दादा आता तुम्ही जसं म्हणालात की मठामध्ये पारायण वगैरे हे सर्व होतात, तर हे काय आहे जरा त्याला तुम्ही डिस्क्राईब कराल?
महाराजांना कसं पोथी पुराण पारायणाची खूप आवड होती आणि त्या संकल्पनेतनं महाराजांनी पहिली आज्ञा केली.
हम्म.
पहिली आमची गुरुपौर्णिमा येणार होती मठामधली. आज मठाला 4 वर्ष पूर्ण झाले. पहिल्या गुरुपौर्णिमेला महाराज बोलले, आपल्या मठामध्ये तू पारायण सेवा सुरू कर.
ओके.
सुरुवातीला सेवा सुरू केली, एकच व्यक्ती पारायणाला बसलेला. त्या व्यक्तीला काही मला पण थोडंफार ज्ञान नव्हतं, मी आपण अज्ञानीच आहे, महाराज जे ज्ञान देतात त्याच्यानेच मी लोकांना योग्य ते मार्गदर्शन करतो आणि ती महाराजांची इच्छा आहे ह्या हेतूने मी करतो.
हम्म, हम्म. बरोबर, बरोबर. हम्म, हम्म.
पहिलं पारायण घडलं गेलं, दुसरं पारायण घडलं गेलं, त्याचे विधिवत नियम सांगितले जातात. एक वर जे अन्न खायचं, पावित्र्य राखायचं, मठात 7 दिवस बसताना कुणाच्या घरी नाही जायचं, हे पूर्ण नियम बंद करू, म्हणजे नियमाच्या अटी लागून आपण मठात पारायणाला लेडीज भरपूर बसल्या जातात. मठामध्ये पहिल्या दिवसापासून जे पारायणाला बसतात, संकल्प केला जातो, ते संकल्प करताना महाराज काय काय आज्ञा देतात, संकेत देतात, ह्या व्यक्तीची इच्छा पूर्ण होणार आहे का नाही, कितपर्यंत ह्यांना फरक अनुभवल, हे संकेत म्हणजे पारायण करताना संकेत महाराज देतात.
हम्म.
ते संकेत केल्यानंतर मठामध्ये पारायणाला बसल्यानंतर लोकांना अनुभव चांगले आले.
ओके.
कुणाला जॉब लागला, कुणाला मुलाच्या अडचणी होत्या, 10-10 वर्ष मुलं नव्हती, त्यांना मुलं झाली. कोण कोण आज बाहेरच्या देशात जॉबला चांगल्या कार्यरत आहेत आपल्या मठातल्या स्वामी भक्त.
हम्म, हम्म.
कुणाची घराची स्वप्न पूर्ण झाली, कुणाची भरपूर अशा बारीक सारीक अडचणी महाराजांनी पूर्ण करून घेतल्या.
Okay, okay.
गुरुचरित्राचं पारायण असतं आपल्या इथं, श्रीपाद वल्लभांचं पारायण आपण ठेवलं गेलो, सारामृत पोथी असते, सामूहिक नामस्मरण सेवा असे ठेवले, संकल्पयुक्त सगळ्या सेवा अर्पण करतो.
Okay. Okay. ओके.
आणि आता सध्या पण गुरुपौर्णिमा चालूच आहे, आपले एक 8 तारखेपर्यंत पारायण सेवा सुरूच आहे.
म्हणजे हां.
म्हणजे नाही का एक 5 पारायण यावर्षी महाराजांनी आज्ञा केली, माझे 5 पारायण तू मठामध्ये ठेव.
ओके, हां.
आणि अक्कलकोटवरनं म्हणजे जे 5 पारायणाला एक व्यक्ती बसला जाणार त्याला अक्कलकोटवरनं काहीतरी महाराज पाठवणार आहे, ते मला त्या ठिकाणी पाठवलं जाईल. आणि आता काय महाराज पाठवतात ते बघू, महाराजांची लीला असं योग्य.
ओके. हां, ते पण योग ऑटोमॅटिक जुळून येणार.
हा, ऑटोमॅटिक जमलं.
हो.
ज्यावेळी आपल्या मठातली आरती बंद केली, म्हणजे असे सांगण्यात आलं की आम्हाला ताप म्हणजे सोसायटीतल्या लोकांना ह्याची अडचण होती आरतीची, एक 20 मिनिटाची आरती होती. त्यानंतर आम्ही महाराजांनाच आज्ञा केली, म्हणजे महाराजांनाच साकडं घातलं, महाराज आज तुमची आरती तुम्ही करून घेणार, फक्त गुरुवारचीच आपली आरती चालू असते आणि गुरुवारचाच आपला मठ सुरू असतो. महाराजांना सांगितलं गेलं, सगळे स्वामी भक्त आम्ही जमले गेलो, सगळ्या स्वामी भक्तांच्या अंतःकरणात महाराजांची आरती सुरू व्हावी हे खूप चुकीचं झालंय असं प्रत्येकाला वाटत होतं.
हम्म.
त्या हेतूने आम्ही आदल्या गुरुवारी महाराजांना सगळेजण स्वामी भक्त जमलो आणि साकडं घातलं, महाराज तुमची आरती आम्हाला तुमची आरती पहिल्यासारखी सुरू करायलाच पाहिजे, असे काही संकेत करा. एक 15-20 दिवस त्यात 2-3 गुरुवार आमचे असे गेले की आरती बंद असताना पण महाराजांनी जे भक्त आरतीला येत होते त्यांच्या स्वप्नात गेले म्हणजे स्वामी समर्थ महाराज, आणि त्यांना पण संकेत दिले, घाबरू नका मी तुमची आरती सुरू करणार आहे.
Okay, okay.
आपली जी मूर्ती आहे स्वामी समर्थ महाराजांच्या मठात बसवली ती त्यांच्या स्वप्नात गेली, ती जागृत अवस्थेत हालायला लागली, असे संकेत घडले गेले.
Okay. Okay, okay, okay.
आणि मग एक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ज्या व्यक्तीने आपली महाराजांची आरती बंद केली त्या व्यक्तींनाच पाठवलं गेलं आणि त्या व्यक्तींकडूनच महाराजांनी आरती सुरू करून घेतली.
ओके.
आणि असा म्हणजे मोठा साक्षात्कारच घडला.
हां, हां.
फक्त मग महाराजांना म्हटलं खरंच महाराज त्यावेळी पण तुम्ही आमच्यासोबत आहे, खूप दाखवून दिलं तुम्ही, धन्यवाद महाराज.
बरोबर, बरोबर.
आणि ती पुढची लीला सुरू झाली 20 मिनिटाची गुरुवारची.
हां, म्हणजे ही आरती 20 मिनिटाचीच असायची गुरुवारची, ती बंद करण्यात आलेली.
आणि ज्यावेळी आपण मूर्ती आणली गेलेली होती सुरुवातीला आपल्या घरात पहिले विराजमान महाराज झाले त्यावेळी मूर्ती आणली गेली होती, त्यावेळी पंढरपूरवरनं मूर्ती आणली गेली.
हां, हां. हां.
महाराजांची मूर्तीला उजवलं नव्हतं, म्हणजे पूर्ण म्हणजे कलर बिलर दिला नव्हता.
ओके.
तर महाराजांची मूर्ती अशी काहीच नव्हतं त्या मूर्तीला. पण एक 4 वर्षानंतर मूर्ती महाराजांची मठात बसली गेली. दुसऱ्या तिसऱ्या वर्षी असा अनुभव आला, पूर्ण उजवायला परत महाराजांची मूर्ती काढली गेली. तर महाराजांच्या पाय मांडीला लाकूड तोड्याचा घसा घाव म्हणजे कुऱ्हाडीचा पडलाय, त्या मूर्तीमध्ये पण तसा निर्माण झालेला होता.
हं, हं. ओके.
हे पण खूप मोठा चमत्कार स्वामी भक्तांनी बघितला. ती फोटोशूट म्हणजे आम्ही दाखवले गेले आपल्या ग्रुपमध्ये आणि प्रत्येकाला वाटलं खरंच महाराजांनी परत एक चमत्कार करून सांगतात तुम्ही घाबरू नका, मी या मठात आहे आणि हेच मी कार्य करून घेणार आहे.
हं.
आणि नॉनव्हेजचा पण या गोष्टीत खूप म्हणजे स्वामी सेवेत नॉनव्हेज चालत नाही, चालतं. आता आम्ही ज्या वास्तूमध्ये राहतो आमच्या शेजारी एक भाडेकरी, आम्ही वर राहिलो आहे आणि आम्ही स्वतः पण नॉनव्हेज खातो.
हां. हं.
पण ज्यावेळी महाराजांच्या पादुका करण्याचा आदेश आला तर महाराजांनी असं सांगितलं गेलं, आपल्या ग्रुपमध्ये म्हणजे आम्ही स्वामी समर्थ ग्रुप असा एक आपला चालवतो आपण नाही का, म्हणजे तिथं अन्नदानाचे बाकी सेवेंचे मेसेज टाकले जातात. त्या ग्रुपमध्ये महाराजांनी अशी आज्ञा केली, तू ग्रुपमध्ये मेसेज टाक, पहिले जे 11 जण देणगी देतील त्यामधील एक व्यक्ती निवडला जाईल, तोच माझ्या पादुका विराजमान करेल.
ओके.
पण ज्यांनी आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं खूप मार्गदर्शन केलं, एक 4 वर्ष झालं मठाला जोडले गेलं, ते व्यक्ती आला आणि ते म्हणले, शेखर दादा तुम्ही मठाचं एवढं कार्य तुमच्याकडून स्वामी करून घेतात तर त्या पादुका तुम्हीच बसवा.
ओके.
पण माझ्या मनात ह्या विषय आला, महाराजांनी आज्ञा केली, महाराजांनी सांगितलं या 11 व्यक्तीमधला मी व्यक्ती निवडल कोण आहे, आणि ती महाराजांनाच काळजी होती. फक्त माझी एवढीच इच्छा होती, महाराजांना मी तेच सांगत होतो, महाराज तुमची हे पादुका खूप पवित्र पावन आहे आणि इथून पुढचं पण पावित्र्य आम्हाला जास्त राखणं गरजेचं आहे, फक्त ह्या पादुकांसाठी नॉनव्हेज न खाणारा व्यक्तीच तुम्ही निवडा.
हं, हं.
आणि अशीच लीला घडली गेली. महाराजांनी ज्या देणगी देण्याचा एक कालावधी होता, एक 15 दिवसाचा आपण पेकट दिनाच्या टायमाला ठेवला गेलेला होता. पेकट दिनाला अन्नदान आपण दरवर्षी ठेवतो. त्यावेळी एक व्यक्ती महाराजांनी नारायणपेठेतनं संगीता सुकाळे म्हणून यांना पाठवलं गेलं. त्या आपल्या मठात आल्या, त्यांची देणगी देण्याची इच्छा नव्हती मनात, पण मठात आल्यानंतर त्यांना मठातलं पावित्र्य काहीतरी जाणवलं आणि त्यांनी तो QR code scan केला. त्या शेवटच्या व्यक्ती ठरल्या 11व्या.
ओके.
आणि ज्यावेळी चिठ्ठ्या माध्यमातून आपण महाराजांना विचारलं गेलं, महाराज आता तुमच्या पादुका कोण बसवणार आहे, महाराजांनी त्या व्यक्तीलाच निवडलं गेलं. आणि ती महाराजांच्या सेवेत आल्यापासून 35 वर्ष नॉनव्हेजचा त्याग केला त्या व्यक्तीने आणि त्यांच्याकडून महाराजांनी पादुका बसवून घेतली.
ओके.
म्हणजे महाराजांना कुणाला करायचंय कुणाला पुढं करायचंय महाराज माहिती असतं आणि त्यांना पुढं महाराज बरोबर करतात.
हां, बरोबर. ते त्यांना माहिती आहे. हां.
म्हणजे हे भरपूर साक्षात्कार घडले.
ओके, ओके.
आणि ज्यावेळी मी नॉनव्हेजचा त्याग, आता मी पण नॉनव्हेज खातो, फक्त भरपूर दिवस खात नाही, एखादा दिवस रविवारी खाल्लं जातं माझ्याकडून पण.
हां, हां.
पण महाराजांनी मला म्हणजे मठ करताना पण त्या पादुका विराजमान करताना फक्त महाराजांनी मला एवढी आज्ञा केली, आणि सांगितलं गेलं स्वप्नाच्या माध्यमातून दृष्टांत दिला. स्वामी समर्थ महाराज मला एवढेच बोलले, तुझं अंतःकरण स्वच्छ आहे म्हणून मी ह्या ठिकाणी राहतोय आणि मला तुझ्याकडून भरपूर कार्य भविष्यात करून घ्यायचं आहे.
बरोबर.
आणि त्या गोष्टीचा त्यांनी खरंच उलगडा करून घेतला.
बरोबर.
आज एवढे लोक जोडले गेलेत, लोकांना अनुभव येतोय आणि खरंच महाराज ते कार्य करून घेतात. मी खूप धन्य मानतो मला, कारण एवढं मोठं कार्य करणं खूप अवघड आहे आणि या कार्यासाठी आम्ही कुणाची मदत घेत नाही, आमचं पूर्ण घरदार झटलं जातं.
बरोबर आहे.
पण आता लोक अनुभव येतात, त्यामुळे म्हणायला लागले शेखर दादा आम्ही पण सेवा कार्याला मदत करतो. खूप लेडीज एका गुणागोविंदाने हे कार्य संपन्न करतात.
नाही, खूप छान. आणि तुम्ही जसं म्हणालात की मन स्वच्छ आहे म्हणून स्वामी आहेत.
स्वच्छ असेल की म्हणून हा स्वामी मला अक्षरशः म्हणले तुझं मन स्वच्छ आहे म्हणून मी या ठिकाणी राहतोय आणि तू कसं या ठिकाणी येणाऱ्याला वागवणार हे मला सगळं दिसतंय.
हां. बरोबर.
तुझं नॉनव्हेज कधी सोडायचं हे माझ्या हातात राहिलं.
हां, पण बघायला गेलं
आणि महाराजांच्या सेवेत असं नॉनव्हेजला बंदी नाहीच आहे पहिली गोष्ट.
हां, आणि कसं आहे बघा, जो व्यक्ती जरी नॉनव्हेज नसेल खात सेवेमध्ये, तो जर त्याचं मनच साफ नाही आहे, तो दुसऱ्यांबद्दल वाईट बोलतोय, तो म्हणजे एक एक लोक असतात जे मागून बोलतात, तर ते फायदा नाही आहे.
सेवेमध्ये हां वाईट आहे, मागून मागून हां फायदा नाही दाखवायला नॉनव्हेज हां बाकी मनात काय माहिती आहे, बरोबर आहे, नका का मन बरोबर आहे.
तुम्ही नुसतं ते दाखवायला चार जणांना नॉनव्हेज नाही खात वगैरे असं करताय, बाकी तुमच्या मनात काय ते स्वामींना माहिती आहे. मग ते नॉनव्हेज खा नाही तर नका खाऊ, तुमचं मन साफ असणं इम्पॉर्टंट आहे.
आणि आता ह्या आपण ज्या वास्तूमध्ये राहतोय, आता महाराजांचा मठ करायचं म्हणजे करायला त्यांनी आज्ञा केली. खूप गोष्टींची भीती पण होती. महाराजांनी आज्ञा केली, आपण हे कार्य आपल्याच्याने होईल का, हे कार्य खूप मोठं आहे, महाराज पुढं कुठं नेणार आहे आपल्याला माहीत नव्हतं हे कार्य. आणि खरंच महाराजांनी लांबपर्यंत नेलं. आज्ञा नव्हतं, पण महाराजांनी मला चोळप्पा महाराजांचं उदाहरण दिलं पहिल्यांदा, म्हणजे खाली मूर्ती स्थापन करण्याच्या आधी हे फक्त फक्त वर होती, वैयक्तिक होती आणि तिथं काही एवढं आपण करू म्हणजे साधं सिंपल करणार होतो.
ओके.
पण आता खाली मठ बांधायचा आहे, भरपूर लोक येतात, भविष्यात काय करणारे महाराजांची लीला महाराजांनाच माहीत होती. तर महाराजांनी मला एवढा दाखला दिला, महाराजांची बकरे, आपली मंडईला स्वामी समर्थांचा मठ आहे, तिथली बकर माझ्या हातापर्यंत पोचली गेली त्या कालावधीतच पोचली गेली.
ओके. ओके.
त्या असं मी जप करत होतो आणि अक्षरशः महाराजांचा चोळप्पा महाराजांच्या घरात ते आले, कसे त्यांच्या घरी राहिले, त्यांच्या घरी पण मी असताना काही नव्हतं, एवढे बंधन नव्हते, हे सांगितलं गेलं मला त्यांनी. मग तू बिंदास मठ कर ह्या हेतूने त्यांनी आज्ञा दिली. मग मी तिथून पुढं मनात एक आत्मविश्वास आला, जाऊ दे महाराजच करून घेतात, आता बिंदास करायचं आपण हे कार्य.
बरोबर आहे. ते मठ पण घडवण्यात आलं आणि ह्या सर्व गोष्टी ऑटोमॅटिक होतच.
घडवण्यात आलं, म्हणजे होत गेल्या होत गेल्या असे.
हो हो हो, बरोबर. खूप छान. आणि तो हे मठाची जी स्थापना झाली ही कोणत्या वर्षी केली आहे?
हां, 2021 मध्ये गुरुपौर्णिमा दिवशी केली.
Okay okay.
आज 4 वर्ष पूर्ण होत आले 2025 या गुरुपौर्णिमेला. आजपर्यंत स्वामींच्या मठात भरपूर स्वामी भक्त आले, पण काय काय अनुभव खूप म्हणजे वेगळे स्वामींनी दिले. त्यातला एक अनुभव मला आवर्जून सांगू वाटतो. एक 10-12 वर्षाचा मुलगा होता आणि त्याला लहानपणापासून बोलता येत नव्हतं. त्यांनी डॉक्टर उपचार भरपूर त्यांचे चालू होते आणि महाराज अशक्यही शक्य कसे करतात हो मोठा अनुभव त्यांनी त्या माध्यमातून दिला.
ती व्यक्तीला सांगितलं गेलं आपल्या इथं मठ आहे, त्यांना कुणीतरी सांगितलं गेलं ह्या ठिकाणी तू एकदा जाऊन ये, म्हणून ती व्यक्ती सहज आली गेली, मठात आली गेली. मठ उघडाच होता त्यावेळी. आतमध्ये म्हणजे महाराजांना तिने इच्छा व्यक्त केली, स्वामी समर्थ महाराज मी तुमच्या मठात आवर्जून येते, मी जे उपचार करते डॉक्टर उपचारांचे जे प्रयत्न चालले त्यांना यश येऊ द्या, माझ्या मुलाला वाचा येऊ द्या, मी आल्यानंतर त्याला स्वतः घेऊन येईल.
हं.
पण ती हे काय आमच्यात बोलणं झालं नव्हतं. ती आली मठात पाया पडून गेली, तेवढाच विषय झाला. 4-5 गुरुवार नंतर ती व्यक्ती परत आली आणि तिने सांगितलं गेलं स्वामी म्हणजे माझ्या मुलाला 12-13 वर्ष वाचा नव्हती, तिने सगळे रिपोर्ट दाखवले गेले आणि अशक्य शक्य करून महाराजांनी त्या मुलाची वाचा काय केलं ते महाराजांनाच माहीत. पण तो आज मुलगा बोलायला लागलाय आणि त्या मुलासोबत ती येते आरतीला, तारक मंत्र म्हणते, नामस्मरण करते, असे भरपूर अनुभव घडायला लागले.
Okay. Okay.
म्हणजे महाराजांच्या सेवेत ती जास्त शिरल्या.
Okay. Okay.
जर कुणाला मठात आपल्या यायचं असेल तर फक्त गुरुवारचं चालू असतो, सकाळी चालू असतो, म्हणजे सायंकाळी पण चालू असतो. सकाळी 8 वाजल्यापासून 12:30पर्यंत गुरुवारचं चालू असतो आणि संध्याकाळी 4:30 ते 8 वाजेपर्यंत चालू असतं. जर आपल्या मठात कुणाला यायचं असेल तर तो फुरसुंगीला वॉलनेट स्कूलच्या शेजारी संभाजीनगर सोसायटी लेन Number 2ला स्वामी समर्थांचा मठ आहे.
Okay.
एक घरामध्ये वास्तूमध्ये महाराजांनी विराजमान झालेले आहेत, पण आजपर्यंत जेवढे जण आले त्यांना छान अनुभव आलेत.
हं.
तुम्ही पण येऊन बघा, दर्शन घ्या, तुमच्या काही इच्छा अपेक्षा असेल ते महाराजांना बोलून दाखवा. महाराज अशक्य शक्य करण्यासाठीच बसलेले आहेत आणि तुमचा अनुभव पण शेअर करा, एवढंच मी सांगेल.
बरोबर. Correct, correct. मी ॲड्रेस तुमचा डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन आणि तुमच्याकडेही असे काही स्पिरिच्युअल अनुभव असतील, तुम्ही नक्की पॉडकास्टवर या. आपण ते पॉडकास्ट थ्रू लोकांना शेअर करू गोष्टी, जे स्पिरिच्युअल गोष्टी आहेत स्वामी समर्थांचे. परत खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या लोकांसोबत होत आहेत, ते आपण लोकांपर्यंत पोचवू. आणि माझाही पूर्ण कॉन्टॅक्ट नंबर, पूर्ण डिटेल मेन्शन आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.